मनसेकडून सुनील शुक्लांचा शोध आता सुरू करण्यात आलेला आहे. सुनील शुक्लांना धडा शिकवू असा पवित्रा आता मनसेनं घेतलेला आहे. मराठीच्या मुद्द्यावरून मनसेनं हा इशारा दिलाय.
ज्या बँकेत जाऊन तुम्ही बँकेच्या अधिकाऱ्यांवर कारवाई केलं ते पण हिंदू आहेत, म्हणजे तुम्ही हिंदू विरोधी आहेत. महाराष्ट्रात राहून छत्रपती शिवाजी महाराजांचा हिंदवी स्वराजचा अपमान पण तुम्ही करतायत. मराठा आरक्षणाला तुमचा सपोर्ट नाही. राजसाहेब ठाकरे, आपण केवळ उत्तर भारतीय नव्हे, मराठी लोकांचा पण विरोधक आहे. म्हणून मी तुमच्या विरुद्ध सुप्रीम कोर्टमध्ये जाऊन ही याचिका केलेली आहे.
मनसेची मान्यता रद्द मनसेची मान्यता रद्द होते की याची मान्यता रद्द होते हेच आम्ही शोधतोय. मग काय ना, हा कुठे लपून बसलाय आणि कुठल्या तरी लपून कोपऱ्यातनं काहीतरी करतोय. हरकत नाही. माझं नेहमी मत आहे की या महाराष्ट्रामध्ये फक्त उत्तर प्रदेशची लोक राहतात का? तर नाही. या महाराष्ट्रात गुजरातमधनं आलेली लोक राहतात, पंजाबमधनं आलेली लोक राहतात, राजस्थानमधनं आलेली लोक राहतात, अनेक राज्यांमधनं आलेली, दिल्लीतनं आलेली लोक राहतात. वाद यांच्याबरोबरच का होतो? उत्तर भारतीयांबरोबरच का आमचा दरवेळेला वाद होतो? त्याच्या मागचं कारण आहे त्यांचे नेते हे तिकडे युपीमध्ये कॉपी करून पास झालेले असतात आणि पास झाल्याच्या नंतर इथे आम्हाला धडे शिकवायला येतात.